हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कोकण म्हटलं की भात शेती, आणि आपली भात शेती तुम्ही वातेरापासून वात आणि आपली भात शेती जी आहे ती वातर करण्यापासून ते भात कापून घरात आणेपर्यंत सगळ्या व्हिडिओतनं तुम्ही बघितलात. तर ही भात शेतीतला जो भात होता त्याचं तांदूळ कसं बांधता ह्यो आज बघणार आहोत आपण. त्या भात लावूसाठी मशीनला लावूसाठी घेऊन इला आणि इकडे होलर आ. चला बघूया कसा काय चालू आहे. तर आपण आपल्या टेम्पोतनं हे आपला भात आणला आणि हा भात आणला की गाडी हे बरोबर गेटवर लागता. पहिला हे ओतला जाता. आपण जा भात या खड्ड्यात टाकता या मोठ्या पाईपने इकडनं उचलला जाता आणि ह्या वरती घेतला जाता आणि पुन्हा दुसऱ्याच्या पाईपच्या माध्यमातून ह्या जा भात असता तर समोरच्या या मशीनमध्ये येऊन पडता. या मशीनमध्ये काय केलं जातं तर आपण जा भात असता तर काही वेळा कोंब येतात ते का, तर हे कोंब इल्ले किंवा त्याच्यातलो असलेलो काडी कचरो, मागच्या वेळी तर एक उंदीर येऊन उलटो पडलेलो, तर असं जे काही घाण असतात दगड वगैरे असतील ते एका बाजू केले जातात आणि चांगला भात ह्या पुन्हा एकदा दुसऱ्या पाईपमध्ये सोडला जाता. ही दुसरी पाईप पुन्हा त्या भाताक खेचून वरच्या बाजूक नेता आणि तिसऱ्या पाईपमधून ह्या पुन्हा एका दुसऱ्या मशीनमध्ये शिफ्ट केला जाता. तर ह्या ठिकाणी ह्या आपला भात इला आणि ह्या ठिकाणी पहिलो कटिंगचा जो टच दिलो जाता तो ह्या ठिकाणी आपला भात पॉलिश करूक सुरुवात होता आणि इकडनं सेटिंग लावून आपला भात किती जाड आहे त्या हिशोबात सेटिंग लावची लागतं आणि एकदा सेटिंग लावलात की मग त्या भाताचे असे तांदूळ होऊक सुरुवात करतात. तरी ह्याच्यात पंचवीस टक्के तांदूळ होत नाही, काही शिल्लक राहतात, तुम्ही बघू शकतास. तर हे असे पंचवीस ते तीस टक्के गोटे तसेच राहतात. पुन्हा ही प्रोसेस दुसऱ्या मशीनवर नेऊन केली जाता आणि त्याच्यापेक्षा जरा अधिक सेटिंग लावून या ठिकाणी पुन्हा एकदा पॉलिश केले जातात. या ठिकाणी पॉलिश केलेल्या जाळीच्या साहाय्यान जे तांदूळ असतात ते एका साईडने बाहेर पडतात आणि गोटे असलेले खालच्या बाजून पुन्हा एकदा तिसऱ्या मशीनमध्ये जातात. असे करून तीन ते चार वेळा एका पॉलिश केले जातात आणि फायनल जेव्हा पॉलिश होता तेव्हा जो आपला तांदूळ असता तो ज्या मशीनीत येता ती मशीन म्हणजे ही बघा, या पाईपद्वारे या ठिकाणी खाली इली. ही शेवटचो टच दिल्ली. याच्यात तुमचो अक्को तांदूळ असतात, कट झालेलो तांदूळ असतात किंवा कणी असतात, या सगळा वेगवेगळा पडटा. अजून ती मशीन चालू केली नाही. तर इकडे बघितलात तर जसा जसा भात संपता तसा धोंडू पुढची पिशवी खोलून त्या ठिकाणी ओतता आणि ही प्रोसेस चालू आहे. या ठिकाणी बघितलात तर पहिली जी कटिंग होता आणि जाडसर जी साल येता तांदळावरची म्हणजे गोट्यावरची ती इकडे टाकली जाता. आणि ह्यो कुंड्याचो जो डोंगर झालो ह्यो पुढे वीट भट्टीत किंवा बिस्किट कारखान्यात फायनलसाठी वापरलो जाता, रॉ मटेरियल म्हणून वीट भट्टीत जाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापर होता. तर हे या साईडने पडता. आणि इकडे जर बघितलात तर हे बघा, आपण भात जा ओला झोडलेला होता त्या कोंब इल्ले तो कचऱ्यात बाहेर इला आता. इकडे आपली शेवटची जी मशीन चालू करूची राहिलेली ती देखील आता चालू करतात. ती मशीन देखील चालू झाली आहे. या ठिकाणी जी कणी आहे ती त्या मोठ्या चाळणीवर चाळली जाता. इकडून हे फायनल टचसाठी तांदूळ येऊन इकडे पडता आणि पुन्हा एकदा पॉलिश केलं जाता. पूर्वीच्या काळी जेव्हा साध्या मशीनवर लावायचे तेव्हा काही तांदूळ गोटे तसेच राहायचे आणि ते तांदूळ निवडूचे लागायचे जेव्हा आपण बनवायचो जेवणासाठी तांदूळ भात तेव्हा. पण आता ते पॉलिश केले जातात चांगल्या प्रकारे आणि त्याच्यात गोटे शक्यतो राहतच नाही. तर इकडनं हे सगळे मिक्समध्ये पडतात. त्या काही एक बारीक चाळण लावलेली आहे, त्याच्यातून बारीक कणी जी आहे ती खाली पडता, ती वेगळ्या मार्गे बाहेर येणारा. अक्को तांदूळ हा तो वेगळ्या साईडने आणि अर्धो कट केलेलो तांदूळ झालेलो कट तो वेगळ्या, असं वेगवेगळ्या प्रोसेसने तांदूळ बाहेर येता. तर ह्यो जो तांदूळ हा तो आपलो अक्को येता, थोडंसं तुकडो पण त्याच्यात ॲड हा, पण तुकडो असो फार काय नाही हा. एका साईडने इकडे बघितलात तर कणी बाहेर पडता. ह्यो आपलो अक्को तांदूळ, इकडे अक्को तांदूळ पडता, ही इकडे कणी पडता. कणी बघा किती बारीक आहे ती. आणि एका साईडला जो कुंडो त्याच्यातनं येता तो कोंडो एका साईडने बाहेर पडता.
ह्या कोंड्याची पूर्वीच्या काळी जेव्हा भायनावर सडायचे तेव्हा भाकरी केली जायची आणि ह्याची भाकरी उत्तम लागता असो खाणारो आमचो काकासुद्धा अजून देखील सांगता आणि तो अजून देखील सांगता माका असली भाकरी करून द्यावा टाकायची भाजीनी. पण सध्या असो कुंडो भेटत नाही. आणि आपण जेव्हा या ठिकाणी हे तांदूळ लावतो तेव्हा तांदूळ लावण्याचा जा पैसे आहेत भाडा ता घेत नाही. ह्यो जो येणारो कुंडो असता तो ते स्वतः घेतात. ह्यो बेकरी व्यवसायात, बिस्किटाच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणात खरेदी केलं जाता आणि त्यांचो जो त्यांचे जे पैसे असतात ते यात कवर होतात. त्यामुळे आपल्या हे तांदूळ मोफत लावून भेटतात. तर इकडे ही सगळी अशी प्रोसेस चालू आहे. ह्यो कोंडो त्यांनी एकत्र करून ठेवलेलो आहे. प्रत्येक शेतकरी या ठिकाणी जेव्हा भात लावूक येता तेव्हा त्याचो चार्जेस देत नाही आणि ह्यो जो कोंडो असता तो तसोच ठेवून जाता. पूर्वी साध्या मशीनवर लावायचा तेव्हा तो आम्ही गाई गुरांसाठी घ्यायचा. आता गाई गुरां नसल्यामुळे काय तो आमच्या उपयोगाचो नाही. आजूबाजूक जर झाडांवर बघितलं असतं होलरच्या त्यांच्या परिसरात जेवढी झाडं आहेत त्यांच्यावर एक प्रकारची पिठाची चादर पसरली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी तांदूळ पॉलिश होता त्या त्या ठिकाणी असं कोंडो पडताना दिसतं आणि त्यासाठी वेगळी अशी सेपरेट पिशवी लावलेली आहे. खूप सुंदर प्रोसेस हा, क्लिष्ट जरी असली तरी सुंदर हा. इकडे भात चालू आहे.
इकडे एक पिशवी होती ती ढोंगरून डुकरासारखी टाकल्यान आणताना, त्यामुळे फुटली या. त्याची शिक्षा धोंडूक या सगळा भरूचा होय ना रे. डुकरासारखी टाकलं ना मग कोणी मनोजने. एक पिशवी फुटली या. घाईत काम करताना असा कधी कधी होता, त्या काही इलाज नाही.
साधारण अर्धी अधिक पिशवी भरली की इकडून काढली जातात आणि दुसरी पिशवी बसवली जातात, जेणेकरून पुढे उचलूक वगैरे सोपी जायत. तर हे आपले तांदूळ पिशवी आपण जरी आता जरी बांधून नेली तर घराकडे नेऊन ओपन करून तांदूळ ठेवचे आहेत, कारण ते खूप गरम आहेत. तर हे आपले तांदूळ आहेत, खूप सुंदर वाटतं. शेती केल्यापासून घराकडे आपले हे आता तांदूळ नेणार ह्या प्रोसेसमध्ये आपण पिकवलेलं धान्य जेव्हा आपण घरात नेतो तेव्हा खूप समाधान वाटतं. इकडे हो पॉलिश केलेलो कोंडो एवढो साठलो आणि अजून देखील पडता. जोपर्यंत ही प्रोसेस चालू असणार तोपर्यंत हो कोंडो पडतच असता. खूप पौष्टिक असता, पण आता कोणी ह्यो खात नाही आणि त्यामुळे ह्यो बिस्किटांसाठी वगैरे जाता. ह्याच्यात तांदळाच्या वरचा सालपट जास्त असता, तांदूळ तासलो जाता, त्यामुळे सफेद थोडंसं असता. ह्याची देखील भाकरी वगैरे होता, परंतु तो बिस्किट फॅक्टरीत जातलो आता. खूप दिवस राहिलो तर त्याच्यात कीड पडता.
खुश. <laughs>
इकडे एक धोंडूक महत्त्वाचा आता पान भेटला, धोंडूचा चान्स पडलो. चला, तर आपला जो भात होता तर जवळजवळ बहुतेक संपत इला आणि आता मशीनने ओढला जात नाही, त्यामुळे ह्या असा ढकलूचा लागता. जेव्हा त्याच्यावर दाब असता, जास्त भात असता तेव्हा इझिली तो पंप असता तो ओढता. तर असा थोडा थोडा ढकलून आपण झाडू मारून तर पूर्ण साफ करून घेतला. त्याच्यानंतर आता जसं जसा एक एक आतली प्रोसेस पूर्ण होत तसा तसा एक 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 मशीन बंद होत. ही पहिली मशीन बंद होणारा. पाईपमधला भात अजून देखील येतात, तुम्ही बघू शकता एवढं हे कचरो याच्या आधी देखील थोडं काढून टाकलो. वारेवला नसता भात चांगला, पूर्वी चांगला वारेवचा लागायचा. हे दगड आपण जर भात झोडणी वगैरे करतो त्याच्यातनं इल्ले दगड आणि ह्यो सगळं कचरो तर ह्यो बाजूक होता, त्यामुळे तुमचे जे तांदूळ येतात त्याच्यात अजिबात कचरो किंवा दगडाचो प्रकार जो असता तो नाही भेटणार तुमका. ही बघू शकता तुम्ही, डस्ट जी असता ती देखील सारखी बाजू केली जातात, त्यामुळे तुमका एकदम फ्रेश तांदूळ जे असतात ते भेटतात. ही दुसरी मशीन आहे, बघू शकता पॉलिश होल झाले तांदूळ पडतात आणि हळूहळू यांचं प्रमाण आता कमी होऊ लागला. एका साईडला जे पॉलिश होत नाही ते जातं, ते पुन्हा आत टाकायचे, इकडून घेतलेले पुढच्या साईडला, असे पुढे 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 करत ते जो पॉलिशचो बारीक बारीक केले जातात आणि वरनं चांगले पॉलिश करून चांगल्या प्रकारचो तांदूळ तुमच्यापर्यंत पोचता. पूर्वीच्या काळात ही जी प्रोसेस होती ती पारंपरिक पद्धतीने चालायची. पहिले तर तांदूळ सडले जायचे, आमच्या काळात तर सडले गेले नाही, त्यामुळे आपल्या काय तर माहीत नाही, फक्त ऐकीव बातमी. तर दोन मशीनी बंद झाल्या, आता हळूहळू ही तिसरी पण मशीन बंद होतली आणि फायनल मग चौथी मशीन फक्त शिल्लक राहतली. तिच्यातनं तांदूळ काढले की आपण घरात जाऊ मोकळे. तर हे एवढेच तांदूळ ह्या मशीनवर शिल्लक राहिले आहेत आणि ही मशीन बंद झाली, जवळजवळ तांदूळ येऊचे आता हळूहळू बंद होतील. त्याच्यानंतर इकडचे तांदूळ संपले की संपले. भात तर आपला संपलाच हा. तांदूळ बाहेर पडतात. ही मशीन देखील बंद केली मी. झाडू लावलं. आता ही पण मशीन बंद. जाळीत अडकलेली काही कणी असतात तर जाळी ठोकावतं जेणेकरून ते पडात.
फायनली आपले तांदूळ सगळे प्रोसेसने बाहेर इले आहेत. खूप गरम असतात मशीनमध्ये असल्यामुळे थोडे थंड करू पाहिजे, नंतर स्टॉक करू पाहिजे.
तर जेवढं खर्च झाला होता का त्याच्या मनात भात नाही हा, पण जाऊन दे, आपला स्वतःचा म्हणून भया तेवढा उचलून व्हाया तसा खाता येता. चला भात तर लावून झाला, आता घराकडे नेऊया. आज आई खुश असतली भात लावून आणला म्हणून. चला टाटा बाय बाय. तर असो भातापासून तांदूळ होता. आजच्या धड्यात आपण शिकलाव भात भातापासून तांदूळ कसो होता. चला दोनू मारीत गाडी चालवतोय आता.